Hey guys, welcome back to the another vlog. Finally चार पाच दिवसानंतर आज आपण फायनली व्लॉग टाकतोय आणि हा व्लॉग होणार आहे भावांनो जबरदस्त असा cycling vlog. Thanks to the मामा. मामाने सायकल दिली आपल्याला मस्त. तर ती थोडे दिवस दोन चार महिने आपल्याकडे असणार आहे पावसाळा होईपर्यंत. तोपर्यंत प्रॉपर राडा घालणार आहे आपण त्या सायकलसोबत. आता नाही का मस्त सायकल साफ केले, ऑइलिंग बिलिंग केले, पंचर वगैरे काढले तिथं मस्त. पंचर नव्हतं, हवा टाकायची होती फक्त. हवा वगैरे टाकून झाले. आता मस्त केतन तिकडनं सायकल घेऊन येतोय, मी इकडनं घेऊन जाणार राडा. चला तुम्हाला सायकल दाखवतो. ही बघू शकताय सायकल आपली एकदम कडक. Let's go. पण माझ्यासाठी रिअल टास्क आहे, मला तीन मजले ही सायकल घेऊन खाली उतरायचे. तीन मजले. इकडे कालच हवा भरली होती, निघल्या निघल्या हवा कमी झाली. यायला हवा मारून घेतली आता मस्त भटकाला मोकला. ही इकडं केतनची सायकल बेकार, पाणी बिणी सीट जरा खाली आहे म्हणतो, सीटवर गेला बघतोय. आणि ही आपली धन्नो बेकार वाश्या धन्नो ऐकत नाही हो, खतरनाक पळते. ये ती लायकी आहे का केतनची? बरोबर नाही रे ही सायकल माझी, कसली बादशा आहे हे. नुसता जागा मागा ना मला बघा नाही, डायरेक्ट कसा केशरी रंग आहे छपरी साला. माझा निवन खरा छपरी आहे. हा बेकार, एकदम शांत वाटतं इथं. ह्यो बादशाह इथं बसलाय, मी इथं बसलोय, एकदम चिल. सायकली लावल्या तिथं एकदम पीसमध्ये. हाय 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 हाय. माझ्याकडे चष्मा होता ना, मला माहीतच नाही. बेकार आता नाही ऐका तुम्ही, काला काला चष्म्यामध्ये धुरा धुवा गाडी लेकी का. या सायकलची काय, या सायकलमध्ये एकच गोष्ट मला आवडते, तिला पाण्याची बाटली लावले. ए लायकीत राहा, मी पाण्याची बाटली ना आणली. बेकार. बोरिंगचा पाणी बरोबर नाही लागत, बोरिंगचा पाणी बरोबर नाही लागत, आमचा लय भारी लागतो मस्त ॲक्वा गार्ड. बेकार भावनो आलेला आहे सायकलींचा. नीट काढ, जमत नसेल तर मला सांग, मी काढतो. हा स्क्रीनशॉट काढून घ्या भावांनो. बेकार. आता सायकल धुवाची बारी आली. हा काय रे बुवा, मोबाईल पाण्यात ठेवतोय, काय होतंय काय?
गरम झाला.
वेगार खोलून दाखव, बंद पाडला वाटतं.
आयफोन असलं तर बेकार फायदा आहेत, नुकसान पण बरंच आहेत. पाणी बराच गार आहे रे. चला आंघोळ धुवा, सायकलींची आंघोळ धुवायला आलो आता मस्त. भाईचा मोबाईल तापले फोटो काढून काढून. आमच्या सायकली पण तापल्यात जराशा, गार करायला लागले ना. चला let's go. नाद करताय काय भावांनो, डायरेक्ट डायरेक्ट पाण्यामध्ये उतरवलंय आमची वस्तू डायरेक्ट. हा मस्त आंघोळ धुणार आता डायरेक्ट. केतन आण चल, तुझी एक म्हैसान, माझी म्हैस रेडी आहे. ओके भाई डन. फायनली दोन्ही सायकलांची आम्ही आंघोळ घातल्यात एकदम बादशाह प्रकारे. तुम्हीच बघा ना, माझी सायकल काय दिसते, ही बाजूची सायकल अख्खी शो घाण करते सगळी. ए कल लागते का तुला? खरा आहे त्या खरा आहे आता. माझी सायकल लय भारी दिसते. हां दोन्ही चटक रंगचा कलर आहेत, दोन्ही दोन्ही चटक रंगचा कलर आहेत, वाश्य एकदम. हे आता काय नाही, आता सुसाटगिरी करायचे आम्हाला तिकडे गेले हो. दशीवरनं डायरेक्ट राप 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 उतरू डायरेक्ट. हा बेकार. हा मामा ब्लॉग बघतोय तुम्हाला माहिती आहे. बघ किती काळजी घेतली सायकलची. हे बघ, दुसऱ्या दिवशी आंघोळ घातले, तिसऱ्या दिवशी पूजा पण घालेल तू बोलला तर. Okay done. ही वीसची स्पीड, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर. आयुष्यपत ओव्हरटेक मारला, ओव्हरटेक मारला. आई जाऊ
अरे मी स्वतः शंभरच्या स्पीडला आहे, तू कसा काय?
आयुष्यपत बेकार ऍक्टिंग चालू आहे गाईस. अरे दोन हात लावलाय नी, चिटिंग केली राव. भाई जस्ट या रोडने जात होतो आणि इकडे बघा काय दिसलं आम्हाला. दोन सेकंदासाठी घाबरलो होतो, बोललो काय चीज आहे भावांनो. आता मजा बघा फक्त. फोटो काढत होतो मस्त फोटोशूट या दगडीवर ठेवून.
इकडं तिथं इकडं
आणि आमचा ट्रायपॉड बघा, आमचा ट्रायपॉड दाखवतो तुम्हाला. ही दगड घे, साधा काम नाही हो ट्रायपॉड आमचं. हां बेकार इंग्लिश दारू डायरेक्ट एकदम असं टायमर लावून सेट करून जुगाड करता आला पाहिजे फक्त. तुम्हाला फोटो पाठ दाखवेल मी शेवटला कसं काढलं आम्ही ते. एकदम व्ह्यू बघा, यो यो व्ह्यू बघा फक्त भाई, जबरदस्त. त्याच्याच आता आमची गालन बघा भावांनो, फोटो काढायची गालन बघा आता.
चली
बाटली आले ते रेडी
दगडला
स्ट्रगल.
चल.
आम्हाला गरज नाही कोणाची हो, आम्ही दोघाच राडा करतो डायरेक्ट. हॅलो हॅलो सायकल चालून चालून भाई हा दमलोय, जरा रिलॅक्स करू इथं येऊन. जरा विचार चालला की एक रील शूट करावं मस्त. हा परत एकदा बाटली भेटली दारूची, मस्त काम पच्चीस. हायला दारूचा ब्रँड लय इथं वापरते वाटतो लोका. आपला ट्रायपॉड भेटलाय म्हणून जरा सायकल लावू इथं. विचार चालला की ह्या टनावरून इथनं गाडी अशी फिरते ना सायकल, ह्या टनावरून मारून असा नागमोडी वलन येऊ इथनं आम्ही असं जाऊ शकतो. फक्त सायकल कंट्रोल झाली बाई, कंट्रोल नाही झाली तर संपला विषय. ओके सही आहे. अल्ट्रावाईड घेतो, नको रे आम्हाला असं इथून सायकल घेऊन असं शूट पाहिजे.
जास्त रस्ता येईल ना.
अँगल भेटणं झालंय, इथून पण चांगला येत नाही, इथून पण नाही. पण आमचा बादशा बांधावा चढलाय हो, असा डायरेक्ट असा इथून अँगल घेईल सू एकदम सू एकदम खतरनाक. आता बघा फक्त माझ्या भावांनो, तुम्हाला दाखवतो कसा येतोय शूट आपला. पडू नको आहे तुझ्यावर केली का खडीवर गेली, संपला विषय.
A few moments later.
एकदम आता परफेक्ट आपला झालेला आहे भावांनो, एकदम शूट वगैरे. कसला घंट्याचा शूट, घाम निघाला आमचा डायरेक्ट डायरेक्ट सायकल आडवी पडली माझी. मजा आली पण जे पण काय केलं ना आम्ही, लय मजा आली. फर्स्ट टाइम केलं ते पण. आवड असेल तर लाईक करा पटकन. काम पच्चीस. हा स्प्राईटच चिल करू शकतो आता. ह्यो बादशाह थंडा पितोय कोला स्प्राईट स्प्राईट आहे रे. हम्म. हे आमच्या बादशाह. ब्रायन गेला आपल्या रस्त्याला, आता आपण जाऊ आपल्या रस्त्याला. ब्रायनचा रस्ता भाई चांद आहे आणि आपला डिक्सल. Let's go, घरी गेल्यावर भेटतो आता. वा फायनली भाई तीन मजले चढून सायकल आपली वरती आले. खाली का ठेवत नाही तर हिला अजून लॉक आणला नाही आहे, मी लॉक विसरलो मामाकडं, त्यामुळं वरती आणायला लागते भाई. तीन मजले चढून तीन शंभर पायऱ्या भेंडी. ओके तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye bye.
Yeah.